नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा Astro Abhiraj. आज आपण पाहणार आहोत मिथुन राशी 2026 वार्षिक भविष्य. होय, 2026 हे वर्ष तुमच्या आयुष्यात तीन मोठे बदल घेऊन येणार आहे. पैसे, करिअर, नातेसंबंध आणि नशिबाचा एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे महत्त्वाची सावधगिरी प्लस लकी रेमडी, जी तुमच्या 2026ला 100% बदलू शकते. वर्षाची संपूर्ण ग्रहस्थिती. मिथुन राशीचे अद्यापित बुध 2026मध्ये खूप पॉवरफुल स्थितीत असतील. जानेवारी ते एप्रिल बुध तुमच्यासाठी आर्थिक संधीचं वर्ष करणार. मे ते ऑगस्ट करिअर आणि नात्यात मोठं वळण येणार. सप्टेंबर ते डिसेंबर तुमच्या मेहनतीचे फळ धडधडीत मिळणार. शनी, गुरु आणि सूर्य याच्या खास संयोगामुळे 2026मध्ये तुमच्या जीवनात परिवर्तनाचे तीन मोठे दार उघडत आहे. आर्थिक भविष्य. 2026मध्ये पैसे तुमच्या जीवनात नवीन योग घेणार आहेत. फेब्रुवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर हे 4 महिने सोन्यासारखे आहेत. इन्कम वाढ, नवीन स्रोत, जुने अडलेले पैसे परत येणे, पार्ट टाईम किंवा साईड इन्कम सुरू होणे. मिथुन राशीसाठी विशेष गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःला बदला आणि त्याबद्दल सोबत पैसे स्वतःहून तुमच्याकडे येऊ लागेल. सावधगिरी. मे आणि ऑगस्टमध्ये खर्च वाढू शकतो. गैरसमजमुळे आर्थिक निर्णय चुकू नये म्हणून जिथे 100% खात्री नाही तिथे पैसे गुंतवू नका. करिअर आणि व्यवसाय. 2026 वर्ष तुमच्या करिअरला नवीन ओळख देणार आहे. नोकरी बदलायची इच्छा असेल तर योग्य वेळ मार्च ते जुलै. प्रमोशन मे किंवा डिसेंबर. नवीन व्यवसाय एप्रिलनंतर शुभ. टीमवर्कमुळे मोठा फायदा. तुमच्या आयुष्यात एक मोठं करिअर टर्निंग पॉईंट येणार आहे आणि हे वर्ष तुम्हाला तुमची खरी दिशा दाखवणार आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कम्युनिकेशनची खास दखल घेतली जाणार आहे. तुमच्या बोलण्याला लोक विश्वास ठेवतील, निर्णय पाळतील. प्रेम व नातेसंबंध. मिथुन राशी हृदय कोमल असतं. 2026मध्ये तुमच्या प्रेमजीवनात तीन गोष्टी घडतील. जुने तणाव मिटतील, मनातलं बोलण्याची हिंमत येईल, नात्यात स्थिरता येईल. सिंगल असेल तर मार्च एप्रिलमध्ये प्रेमाची एंट्री. लव्ह रिलेशनशिपमध्ये असेल तर मे जुलैमध्ये छोटा तणाव येईल, शक्यतो पण तो लवकर सुटेल. विवाहितेसाठी ऑक्टोबरनंतर खूप चांगला काळ सुरू होईल. घर, कुटुंब, वाहन, प्रॉपर्टी. 2026मध्ये तुम्हाला घराशी संबंधित मोठा निर्णय घ्यावा लागेल. नवीन घर, नवीन जमीन किंवा वाहन या गोष्टीचा योग आहे. कुटुंबात कुणीतरी मोठा यश मिळवेल आणि त्याचा आनंद तुमच्यापर्यंतही पोहोचेल. आरोग्य व मानसिक स्थिती. मिथुन राशी 2026 आरोग्यफळ. जानेवारी मार्च ऊर्जावान, एप्रिल जून ताण वाढू शकतो, जुलै डिसेंबर शरीर आणि मन दोन्ही स्थिर. सावधगिरी, झोप अनियमित होऊ नये. स्क्रीन टाईम कमी करा, फास्ट फूड टाळा. सततची घाई गडबड मनावर भार आणू शकते. तुम्ही वेळेचं आणि विचाराचं नियोजन केलं तर संपूर्ण वर्ष शानदार जाईल.
2026मधले तीन मोठे बदल. पहिला बदल, आर्थिक उन्नती. जुने प्रश्न सुटतील, अपेक्षित पैसे हातात येईल. दुसरा बदल, करिअर स्थिरता व ओळख. तुमचं टॅलेंट योग्य श्रेष्ठ मिळेल. तिसरा बदल, नात्यात स्पष्ट. मनातील अडथळे विरघळतील, नात्यात नवीन सुरुवात येईल. लकी उपाय, लकी दिवस. लकी रंग पिवळा हिरवा. लकी दिवस बुधवारी. Lucky number 35. Lucky crystal green aventurine. उपाय, बुधवारी हिरवी मूग डाळ दान करा. प्रत्येक गुरुवारी पिवळं काहीतरी परिधान करा. रात्री झोपण्यापूर्वी 2 मिनिटं ध्यान करा. मित्रांनो, मिथुन राशीसाठी 2026 हे वर्ष नशिबाचे दरवाजे उघडणारे वर्ष आहे. तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर हे वर्ष तुमच्या जीवनातील एक नवीन उंची देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटत पुढच्या राशी भविष्याबरोबर. धन्यवाद.